आता आम्ही पोहोचलेलो आहेत कुंभार माठला, अथर्वच्या घरी.
गाव बऱ्यापैकी सुंदर असा.
आपण कुंभारमाठचे घेणार आहेत आता सिनेमॅटिक शॉट, तर बघा आता पुढे.
गणराया तुम्ही यावे नर्तना, रंगमंचकी या विश्वाच्या, रंगमंचकी या विश्वाच्या, ताल घुमू दे भिडू दे प्राण, ताल घुमू दे भिडू दे प्राण. थरारती दाही दिशा चकित हो उषा निशा, थरारती दाही दिशा चकित हो.
काही आम्ही पोहोचलो कुंभारमाठ गावामध्ये आणि आता आम्ही जेवतोय. रात्रीचे वाजले 8. जेवून आम्ही जाणार दर्शनाला आणि बघणार दशावतार. बघा एवढी गर्दी आहे, लाईन आहे दर्शनाला. आता वाजलेत, दिसतंय का तुम्हाला? <laughs> 11 वाजलेत, 11ला 5 मिनिटं कमी आहेत.
आपण त्यांना जरा प्रश्न विचारूया की काय तुम्ही काय करता, कसं करता.
हा
बॅग चालू कर, बॅग चालू कर.
ये ना, चल.
चल.
बोला एकदा तू तरी कन्सेप्ट बोल.
अरे लोक ऍक्टिंग हे करतात रे. तर तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी हे लोक मेकिंग ऑफ दशावतारसाठी यांची तयारी चालू आहे इथे.
बोल. अथर्व आता पोरींकडे बघताय.
ऐकत नाही वाटत.
ते दशावतारची तयारी आणि सगळे आर्टिस्ट तयारी करतायत त्यांच्या दशावतारच्या कार्यक्रमासाठी. आपल्याला नाही बोलत आहे.
माहीत राव.
आता 11 वाजलेले आहेत आणि आम्ही थांबलोय. आज जे दशावतारची टीम आहे,
हा,
वालवलकर पारंपरिक दशावतार नाट्य मंडळ, तर ते त्यांची तयारी करतायत आज. तर आपण
आणि मग ते झाल्यानंतर ह्या ठिकाणी ते लोक सादर करतात.
परफॉर्म सादर करतील. आणि बरेच लोक आहेत, गर्दी दिसेल तुम्हाला. रात्री 11 वाजलेत, अजून पण लोक येत आहेत हळूहळू.
रात्रीचे 12 साडेबारा झालेत आणि एवढे लोक अजून सुद्धा आहेत तिकडे दशावतार बघतात. बघा एवढी गर्दी.
फिरव ना.
एकदा कॅमेरा अँगल फिरवतो मी.
काकांना की आजोबा बघताय. हा.
आजोबा दरवर्षी येतात का तुम्ही बघायला?
हो.
इथलेच आहेत?
हा.
इथलेच आहेत का कुंभारमाठ?
ह्याच
घुमड्यात.
अच्छा, पुढच्या गावात.
त्याच्या पुढच्या
केवढं लांब आहे गाव तुमचं?
लांब नाही, जवळ आहे.
जवळच आहे.
अर्धा तास लागतात.
मजा वाटते बघायला.
हो हो हो.
किती वेळ असतो कार्यक्रम?
आता 5:30 5पर्यंत असणार सकाळी.
सकाळी एवढा वेळ?
एवढा वेळ 5पर्यंत.
मग तुम्ही एवढा वेळ थांबता?
हो.
बर,
तुम्ही नाही थांबत आज?
बघू आता जेवढा वेळ जमेल तेवढा वेळ जाऊ.
थांबा ना, बरा असतो.
हा, 10च्या 10 अवतार दाखवतो तुला.
होय.
समोर दिसणार सर्पाचा शेर एकत्रित करून मी निश्चितच एक संजीवनी विद्या प्राप्त
शिवशंकराच्या हातून जी संजीवनी मंत्र तुम्ही प्राप्त करून घेतला, त्या संजीवनी मंत्राचा उपयोग करून करा त्या जिवंत करा.
अरे तोच संजीवनी मंत्र मिळविण्याकरिता एक तीर्थ इष्ट केलं, एक कार्य केलं, 12 वर्ष मी भक्ती केली. त्याच भक्तीचा योग करून संजीव वीर्याची प्राप्ती केली. त्याच संजीवनी मंत्राचा योग करून
या सर्वांच्या घरी हे गणरायाच्या या दृष्टीने घरातील सुवासिनी बाई
मला सुद्धा पाहायचंय.
आवाज तर येतोय. अरे बापरे!
1:20, 1 वाजून 20 मिनटं झालेत आणि अजून चालू आहे दशावतारचा कार्यक्रम. पण ते बसून थोडेसे पाय दुखत होते म्हणून थोडंसं पाय मोकळे करायला उठलो आम्ही. रात्रीचे 2 वाजता आता आम्ही खातो इकडे पाणीपुरी आणि रगडापुरी.
आणि आता चहा.
व्हर्च्युअल.
नवरस मी उधळून या चरणी तुझ्या, मानून घे गोड तुझी रंग पूजा. जरी थकलो नच सुटला संग तुझा, शरण तुला नाही मनी भाव दुजा. अवघे तुझेच दान.
स्टोरी स्टोरी कधीपासून सुरू होते?
हा तर तुम्हाला जागेवाल्याची स्टोरी ऐकायची होती ना?
हा हा, जागेवर हा.
तर ही स्टोरी 1980s 1990sच्या दरम्यानची.
हम्म.
अच्छा.
आता हे एवढे सगळे गाड्या दिसतात, तेव्हा हे नवीन नवीन हे सगळे हायवे झालेले.
हा
हे सगळे इंटरनल हायवे, महाराष्ट्र हायवे, हे NH national highway नाही.
हा हा.
तर हे नवीन नवीन हायवे बनलेले, पण तेव्हा गाड्या खूपच कमी.
8 रात्री.
संध्याकाळी 6 नंतर ज्या गाड्या बंद झाल्या त्या पूर्ण बंद झाल्या. मग लोक इकडे चालायला वगैरे यायची. एक एक पण गाडी नाही. आता सगळं ह्या आता 2025 मध्ये सगळ्या गाड्या वाढल्या. म्हणजे 2000 नंतर नंतर गाड्या वाढायला लागल्या, तेव्हा अजिबात काहीच गाडी.
हम्म.
तर ही <clears throat> माझे जे मोठे काका वगैरे ते सगळे आधी तिथेच राहायचे आणि इकडे सगळे कामाला वगैरे होते.
हा हा. हम्म.
तर एक तेव्हा कुठला तरी एक पिक्चर लागलेला.
हम्म.
तर इकडे पुढे मालवण डेपोच्या इकडे जवळ थिएटर आहे, थिएटर.
हम्म.
तर हे सगळे कामाला जाणार आहेत. मग त्यांनी कधी जायचं पिक्चर बघायला, तर सर्वात लेटचा शो बघू, 10 वाजताचा, 10 का 10:30 वाजताचा शो.
बर.
म्हणजे ठीक आहे जाऊ, पण मग यायचं कसं? बोलले ते, बोलले ठीक आहे बघू, यायचं जसं जमेल तसं यायचं. मग ते गेले सगळे, आपला दिवसभर त्यांचा जो जॉब होता ते केलं. मग सकाळी संध्याकाळी रात्री 9 वाजता वरून 10 वाजता पिक्चर बघायला, 12 साडेबाराला पिक्चर बघून निघाले.
हम्म. हा
तर तिकडे टर्निंगला एक पॅच आहे तिकडे, तर तिकडे एक स्मशानभूमी आहे आणि तिकडे ती जागाच अशुभ जागा म्हणून मानतात त्याला, खूप आधीपासून, खूप पूर्वीपासून त्याला एक अशुभ जागा म्हणून असं मानतात.
हा. बर.
आता पण मानतात?
तर मग आताच मला एवढं आयडिया नाही, पण तेव्हा तर मानायचीच ती जागा. एक आहे पुढे एक जागा. ते बोलत काय करायचं, ते बोलले ठीक आहे आता आलोच आहे, घरी तर जावं लागेल. मग 12:30 1 वाजता निघाले आणि इकडनं एक 3 किलोमीटर आहे, म्हणजे अर्धा पाऊण तास. तेव्हा दुसरं काहीच ऑप्शन नव्हतं चालण्या व्यतिरिक्त, बस वगैरे काहीच नव्हतं. ते बोलले ठीक आहे चालायला लागूया.
हम्म.
चालायला लागले, ते 3-4 लोक होते.
हम्म.
चालायला लागले, चालायला. आणि त्या पॅच तो चालू व्हायच्या आधीच, तो पॅच खूप बेकार पॅच होता तेव्हा, खूप लोक तेव्हा मानायचे. तो पॅच चालू व्हायच्या आधीच मानायचे की त्या पॅच तिकडनं कोणीच संध्याकाळी 6 नंतर 7 नंतर कोणीच येऊ जाऊ नये.
मरायची म्हणजे? मानायचे. त्या पॅचला येऊ यायचं नाही. हां.
गाडीने आलं तर पुढे मागे लगेच ते ठीक आहे, पण मग असं चालत वगैरे कोणीच जायचं नाही तेव्हा.
हां. हं.
हे लोक निघाले 12:30 1 वाजता वगैरे. आणि मग तो पॅच थोडंसं चालू व्हायच्या आधीच त्यांना एक बैलगाडी होती, तेव्हा बैलगाडी वगैरे होतेच ना 1980s 1990s.
हां. हं.
अरे कुठे जाताय तुम्ही? अरे इकडे कुंभारमाठला जातोय.
हं.
ठीक आहे बसा, सोडतो मी, म्हणजे तो एकटा जो माणूस. ठीक आहे, मग हे लोक बसले आणि यांनी इकडे इकडे पोस्ट ऑफिस इकडे आपल्या मागे होतं ना, पोस्ट ऑफिस जाऊन सोडलं.
हं.
सोडलं आणि मग हे बोलले, अरे thank you, किती झाले ते पैसे वगैरे काय नको, मी इकडे जात होतो म्हणून तुम्हाला सोडले. मग जसे उतरले, पुढे गेले, मागे येऊन बघतो तर सरळ पूर्ण रस्ता रिकामा.
बापरे!
मग तेव्हापासून ते, त्याच्या आधीपासून ते मानतात की एक जागेवाला म्हणून असतो जो आपलं रक्षण करतो.
रक्षण करतो. म्हणजे तो बैलगाडीवाला जागेवाला आहे?
जागेवाला असं कुठल्या ना कुठल्या तरी रूपात किंवा तो स्वतः कसं ना कसं तरी येतोच आहे.
अरे भाई! वाचवण्यासाठी.
तर ही काय असं काल्पनिक वगैरे नाही, ही ऍक्च्युअल रिअल कथा माझ्या काकांनी अनुभवलेली आहे.
म्हणजे ते स्वतः त्या बैलगाडीत बसून आले.
हा.
स्वतः त्या बैलगाडीत बसून आले.
हा, ते स्वतः बैलगाडी बसून आले, उतरले, थोडंसं पुढे गेले आणि थोडंसं परत मागे आले तर सरळ एकदम स्ट्रेट रस्ता आहे.
अच्छा.
आपल्याला जरी बैलगाडी जरी दिसली तर दिसेलच लांब गेलेली, पूर्ण रस्ता रिकामा, बैलगाडी काहीच.
हां. हां, हां. डेंजर रे.
डेंजर.
आणि कोकणात अशा भरपूरशा
दैवी शक्ती.
<chuckles>
कथा आहेतच, त्याच्यामधली ही एक कथा.
हां, बरोबर.
येस.